नमस्कार, महाराष्ट्र राज्य पात्रता चाचणी म्हणजे सेटसाठी जो पेपर क्रमांक 2 आहे त्यातील अर्थशास्त्र इकॉनॉमिक्स आपण प्रत्येक टॉपिकनुसार अभ्यास पाहत आहोत. त्यातीलच एक टॉपिक आहे तो म्हणजे आर्थिक वृद्धी व विकास. आता ह्या टॉपिकमधील आपण आर्थिक विकासाचे सिद्धांत, थिअरी ऑफ इकॉनॉमिक डेव्हलपमेंट हा घटक अभ्यासत आहोत. म्हणजे त्यातील काही सिद्धांत आपण आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेले आहेत. मागील व्हिडिओमध्ये आपण त्यातीलच एक सिद्धांत अभ्यासण्यास सुरुवात केलेली आहे, तो म्हणजे कार्ल मार्क्स यांचा अतिरिक्त मूल्य सिद्धांत, थिअरी ऑफ सरप्लस व्हॅल्यू. आता या सिद्धांतामधील काही भाग आपण मागे जो व्हिडिओ झालेला आहे याच्या आधीचा व्हिडिओ त्याच्यामध्ये अभ्यासलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ आधी तुम्ही पहा, मग त्याच्या पुढचा भाग आजच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासणार आहोत. म्हणजे मागील व्हिडिओमध्ये काय पाहिलेलं आहे तर अतिरिक्त मूल्य सिद्धांतामधील जे तीन घटक आहेत, म्हणजे कार्ल मार्क्स यांचा आर्थिक विकासाच्या बाबतीत जे विचार मांडलेले आहेत त्या विचारातील जे प्रमुख तीन सिद्धांत आहेत किंवा तीन घटक आहेत त्याची थोडक्यात माहिती घेतलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी जो अतिरिक्त मूल्य सिद्धांत मांडलेला आहे, मग या अतिरिक्त मूल्य सिद्धांतामधील अतिरिक्त मूल्य म्हणजे काय ही कन्सेप्ट आपण व्यवस्थित अभ्यासलेली आहे, त्याची व्याख्या अभ्यासलेली आहे. त्याचबरोबर अतिरिक्त मूल्य काढण्यासाठी कोणतं सूत्र वापरलं जातं ते सुद्धा पाहिलेलं आहे आणि एक उदाहरण घेऊन आपण ते काय केलेलं आहे, सूत्राचा वापर करून अतिरिक्त मूल्य ही संकल्पना समजावून घेतलेली आहे. ते हा भाग आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेला आहे. आता त्याच्या पुढचा भाग आहे तो आपण ह्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. म्हणजे कार्ल मार्क्स यांनी जो अतिरिक्त मूल्य सिद्धांत मांडलेला आहे त्यालाच अधिशेष मूल्य सिद्धांत असं म्हटलं जातं किंवा मूल्याधिक्य असंही म्हटलं जातं किंवा आधिक्य असंही म्हटलं जातं. त्यांनी त्यांच्या त्या सिद्धांतामध्ये काय म्हटलेलं आहे, त्यांनी काय विचार मांडलेले आहेत की त्याच्यामध्ये बघा आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे, पण थोडक्यात आता सुरुवातीला त्याची काय करते मी थोडक्यात माहिती देते, म्हणजे पुढचा भाग आपल्याला समजण्यास काय होईल, सोपा जाईल. आता त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे की भांडवलदार आणि श्रमिक म्हणजे उत्पादनाचे जे चार घटक आहेत त्याच्यापैकी फक्त भांडवलदार आणि श्रमिक हे दोन घटक काय केलेले आहेत त्यांनी इथं गृहीत धरलेले आहेत. आणि भांडवलदार वर्ग हा काय असतो, संख्येनं कमी असतो, परंतु त्याच्याकडे काय असतात, उत्पादनाची सर्व साधनं त्याच्या हाती असतात. आणि दुसरा घटक जो आहे तो श्रमिक आहे, कामगार आहे, तो संख्येनं प्रचंड असतो, संख्येनं जास्त असतो, परंतु त्याच्याजवळ फक्त श्रमशक्ती, स्वतःच्या जवळ जी असणारी श्रमशक्ती आहे त्याच्या व्यतिरिक्त विकत येण्यासारखी कोणतीही गोष्ट त्याच्याजवळ नसते. त्यामुळे तो काय करतो, भांडवलदार जो काम सांगेल तो काम तो काय करत असतो, करत असतो आणि त्याच्यातून तो त्याच्या जीवनावश्यक गरजा काय करत असतो, पूर्ण करत असतो. म्हणजे याच्यामध्ये भांडवलदार वर्ग हा काय करत असतो, श्रमिकाला आपल्या काय करतो, आपल्याजवळ कामाला घेतो आणि त्याचा मोबदला काय करतो, तो कमी देतो. म्हणजे उदाहरणाद्वारे आपण बघितलेलं आहे की भांडवलदार वर्ग काय करतो, की श्रमिकांचं शोषण करतो. म्हणजे कार्ल मार्क्स यांनी काय सांगितलेलं आहे की भांडवलदार वर्ग हा श्रमिकांचं शोषण करतो. आता तो शोषण कशा पद्धतीने करतो, तर जे वस्तूचं उत्पादन येईल किंवा वस्तूचे जे मूल्य असेल त्याच्यातून जे निर्माण होणारं मूल्य आहे म्हणजे अतिरिक्त मूल्य आहे, ते अतिरिक्त मूल्य काय करत असतो भांडवलदार वर्ग स्वतःजवळ ठेवून घेतो. म्हणजे तो स्वतःचा नफा म्हणून काय करत असतो, घेत असतो. आणि ते घेतल्यामुळे काय होतं, त्या श्रमिकाला जे मिळायला पाहिजे होते मूल्य किंवा जी रक्कम मिळायला पाहिजे होती ती त्याला मिळत नाही. म्हणजे उदाहरणार्थ एखादी वस्तू 200 रुपयाची आहे, त्याचं बाजार मूल्य 200 रुपये आहे आणि श्रमिकाला भांडवलदार काय करतो, त्याचा मोबदला वेतन स्वरूपात दिला जातो मोबदला, तो मोबदला त्याला जर 100 रुपये दिला तर वस्तूची बाजार मूल्य 200 रुपये आहे, परंतु त्या श्रमिकाला किती मिळतात, 100 रुपयेच मिळतात. म्हणजे जे 100 रुपये जादा राहतील तो ते काय करतो भांडवलदार स्वतःकडे घेतो, स्वतःचा नफा म्हणून घेतो. परंतु ते मिळायला कुणाला पाहिजे होतं, तर त्या श्रमिकाला मिळायला पाहिजे होतं, परंतु तसं होत नाही. त्यामुळे जे शिल्लक राहतात रक्कम ते मूल्य म्हणजेच काय, अतिरिक्त मूल्य होय. आणि त्या पद्धतीनं काय करतो तो भांडवलदार वर्ग त्या श्रमिकाचं शोषण करत असतो. हे कार्ल मार्क्स यांनी त्यांच्या या अतिरिक्त मूल्य सिद्धांतामध्ये मांडलेलं आहे. आता आपण व्याख्या बघितली, सूत्र बघितलं, मग त्याच्यामध्ये आपण काय बघितलं की भांडवलदार वर्ग श्रमिकांचं शोषण करतो. मग हे श्रमिकांचं शोषण कसं केलं जातं किंवा कसं होतं हे आपण काय करणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये समजावून घेणार आहोत. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, हा जो कार्ल मार्क्स यांचा अतिरिक्त मूल्य सिद्धांत आहे त्याच्यातील श्रमिकांचं शोषण कसं केलं जातं, भांडवलदार वर्ग कसं करतो, आणि त्या दुसरा घटक आहे तो म्हणजे भांडवलाचे प्रकार, ते सुद्धा आपण उदाहरणाद्वारे काय करणार आहोत, समजावून घेणार आहोत. आता भांडवलदार वर्ग श्रमिकांना काय करतो, दिवसभर काम करून घेतो आणि श्रमिकानं काय केलं, श्रमिकानं जे काम केलेलं आहे म्हणजे दिवसभरामध्ये जे काम केलेलं आहे ते काम केल्यानंतर जे उत्पादन मिळेल त्या उत्पादनाचं बाजारामध्ये जे मूल्य आहे ते विचारात न घेता, ते लक्षात न घेता तो त्यांना ठराविक वेतन देतो. म्हणजे आता उदाहरणाद्वारे थोडक्यात आपण इथं समजावून घेऊया. बघा, आता एक श्रमिक आहे. आता याच्यामध्ये कार्ल मार्क्स यांनी श्रमिक आणि भांडवलदार हे दोन वर्ग विचारात घेतलेले आहेत. मग एक श्रमिक आहे, एक कामगार आहे, तो काय करतो, एक वस्तू तयार करतो, समजा टेबल आहे. मग ह्या एका टेबलाचं, हा एक टेबल आहे, आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, हा एक टेबल आहे, याचं बाजारातील मूल्य 100 रुपये आहे बघा. आणि त्याला एक टेबल बनवण्यासाठी त्या श्रमिकाला किती वेळ लागलेला आहे, तर 4 तास. बघा, एका दिवसामध्ये एक टेबल तयार करण्यासाठी श्रमिकाला 4 तास लागलेले आहेत आणि ते 4 तासात हा टेबल बनवलेला आहे आणि त्याचं बाजार मूल्य किती आहे, 100 रुपये आहे.
मग तसंच जर दोन टेबल बनवले तर त्याला वेळ किती लागलेला आहे? 8 तास लागलेला आहे. आणि बाजार मूल्य दोन टेबलचं किती झालेलं आहे? 200 रुपये. म्हणजे एका टेबलाचं 100 रुपये होतं आणि दोन टेबलाचं किती झालं? 200 रुपये झालेलं आहे. वेळ किती लागलेला आहे? 8 तास लागलेला आहे. म्हणजे दोन टेबलाचं बाजार मूल्य किती झालं? 200 रुपये झालं. पण भांडवलदार काय करतो? श्रमिकाला केवळ 100 रुपयेच देतो. म्हणजे दोन टेबल तयार केल्यानंतर हे जो टेबल बनवणारा श्रमिक आहे, कामगार आहे, त्याला भांडवलदार वर्ग काय करतो, भांडवलदार काय करतो की त्याला त्याचा मोबदला म्हणून वेतन रूपामध्ये जो मोबदला दिला जातो तो फक्त 100 रुपयेच देतो. त्याचं बाजार मूल्य किती आहे? 200 रुपये आहे. पूर्ण रक्कम 200 रुपये ही त्या श्रमिकाला मिळाली पाहिजे, परंतु तसं भांडवलदार करत नाही. तर तो काय करतो, तर त्याच्यापैकी फक्त 100 रुपयेच तो काय करत असतो, त्या श्रमिकाला वेतन स्वरूपात देत असतो. मग त्याच्याजवळ किती शिल्लक राहील भांडवलदाराजवळ? तर 100 रुपये शिल्लक राहील. म्हणजे हे शिल्लक राहिलेले 100 रुपये तो भांडवलदार वर्ग काय करत असतो, स्वतःजवळ ठेवून घेतो. म्हणजे ह्या 100 रुपयाचं जे मूल्याधिक्य आहे ते काय होतं, तिथं शिल्लक राहतं. आणि त्या मूल्याधिक्यामुळे किंवा ह्या अतिरिक्त मूल्यामुळे तिथं श्रमिकांचं शोषण होतं. म्हणजे हे जे मूल्य आहे शिल्लक राहिलेलं किंवा हे जे भांडवलदाराकडे जाणारं मूल्य आहे ते मिळायला कुणाला पाहिजे, तर त्या श्रमिकाला मिळायला पाहिजे, असं कार्ल मार्क्स यांचं मत आहे. ते काय म्हणतात की 200 रुपयाचे 200 रुपये त्या श्रमिकाला मिळालं पाहिजेत, परंतु भांडवलदार काय करतो की 200 रुपये देत नाही, तर त्याच्यापैकी 100 रुपयेच देतो आणि 100 रुपये काय करतो तो स्वतःजवळ स्वतःचा नफा म्हणून ठेवून घेतो आणि त्या पद्धतीनं तो काय करत असतो, त्या श्रमिकांचं शोषण करत असतो. म्हणजे अतिरिक्त मूल्य मुळात निर्माण होतं तरी कसं आणि निर्माण झालेलं हे जे अतिरिक्त मूल्य आहे, आता आपण हे उदाहरण समजावून घेतलं, आता याच्यामध्ये अतिरिक्त मूल्य कसं निर्माण होतं आणि तो भांडवलदार वर्ग स्वतःजवळच का अतिरिक्त मूल्य ठेवून घेतो किंवा हे जे श्रमिकांचं शोषण केलं जातं ते कसं होतं, ह्या दोन्ही प्रश्नांचे उत्तर मार्क्सने काय केलेले आहे, त्यांच्या विवेचनामध्ये दिलेले आहेत. म्हणजे ते आपण काय करूया आता पुढे पाहूया. म्हणजे तुम्हाला प्रश्न पडला असेल हे जे मूल्य अतिरिक्त मूल्य आहे ते अतिरिक्त मूल्य मुळात निर्माण होतं तरी कसं आणि हे जे निर्माण झालेलं अतिरिक्त मूल्य आहे हे भांडवलदारांनाच का मिळतं, या दोन्ही प्रश्नांची उत्तरं त्यांनी कार्ल मार्क्स यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये दिलेले आहेत. आता तुम्हाला ह्या उदाहरणाद्वारे थोडक्यात अतिरिक्त मूल्य ही कन्सेप्ट पण लक्षात आली असेल आणि कशा पद्धतीने श्रमिकांचं शोषण केलं जातं हे पण लक्षात आलं असेल, परंतु त्यांनी आणखी काही मुद्दे सांगितलेले आहेत ते सुद्धा आपण काय करूया, अभ्यासूया. आता ते काय म्हणतात की भांडवलदार उत्पादन करण्यासाठी श्रमिकांची श्रमशक्ती विकत घेतात. बघा मी सुरुवातीला सांगितलं की श्रमिकांजवळ फक्त काम काय असते, स्वतःची श्रमशक्ती असते. मग भांडवलदार वर्ग काय करतो, त्या श्रमिकाकडून श्रमशक्ती विकत घेतो. परंतु मार्क्स काय म्हणतात की या श्रमशक्तीच्या अंगी अशी एक नैसर्गिक गुणधर्म असतो किंवा वैशिष्ट्यपूर्ण असा एक गुणधर्म असतो की ज्यामुळे उत्पादनासाठी ज्या मूल्याच्या श्रमशक्तीचा वापर होतो त्यापेक्षा अधिक मूल्याचं उत्पादन केलं जातं. मार्क्स काय म्हणतात की ही जी श्रमशक्ती आहे याच्याजवळ एक असा वैशिष्ट्यपूर्ण गुणधर्म आहे की ती जी श्रमशक्ती वापरल्यानंतर ज्या मूल्याच्या म्हणजे श्रमशक्तीचा वापर होतो त्याच्यापेक्षा अधिक मूल्याचं उत्पादन केलं जातं. आणि हे जे अधिक मूल्य आहे, हे जे निर्माण झालेलं मूल्य आहे, जादा मूल्य आहे, तेच म्हणजे काय अतिरिक्त मूल्य होय. आणि ते भांडवलदार काय करत असतात, स्वतःकडे ठेवून घेतात. म्हणजे भांडवलशाहीमध्ये जी यंत्रप्रधान उत्पादन पद्धतीचा वापर होत असल्यामुळे किंवा श्रमाचा पुरवठा हा भांडवलापेक्षा सतत वाढत असल्यामुळे काय होतं, तिथं रोजगाराचं प्रमाण सतत घटत जातं आणि बेकारी वाढत जाते. कार्ल मार्क्स काय म्हणतात की या बेकारीलाच त्यांनी औद्योगिक राखीव सेना असंही म्हटलेलं आहे, इंडस्ट्रियल रिझर्व्ह आर्मी असंही त्यांनी तिथं नाव दिलेलं आहे. मग हे जे श्रमिक आहेत हे काय करतात, काम मिळवण्यासाठी काय करतात, त्यांच्यामध्ये त्या श्रमिकांच्या मध्ये मोठी स्पर्धा निर्माण होते आणि ती स्पर्धा निर्माण झाल्यामुळं काय होते, तिथं नाईलाजानं कमी वेतनावर कमी मोबदल्यावर तिथं ते काम करण्यास तयार होतात आणि त्यामुळं भांडवलदार कमी वेतनावरती अधिक श्रमिक कामावर ठेवतात आणि श्रमिकांचं आर्थिक शोषण करतात. असं कार्ल मार्क्स यांनी काय केलेलं आहे ते स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे श्रमिकांचं शोषण कसं केलं जातं किंवा तो भांडवलदारांनाच अतिरिक्त मूल्य का मिळतं आणि कसं निर्माण होतं याच्यावरती त्यांनी काय केलेलं आहे, विश्लेषण केलेलं आहे. म्हणजे जे हे अतिरिक्त मूल्य आहे ते मिळवणं आणि ते वाढवीत जाणं हे भांडवलदारांचं प्रमुख उद्दिष्ट असतं आणि ते साध्य करण्यासाठी ते श्रमिकांचं आर्थिक शोषण वाढवतात. आता यासाठी ते काय केलेलं आहे, त्यांनी काही गोष्टीचा अवलंब करतात. म्हणजे काही घटक काय करतात, काही गोष्टींचा त्यांनी अवलंब करतात, उपयोग करतात आणि त्याच्यानुसार ते काय करत असतात, श्रमिकांचं शोषण करत असतात. आता ते कोणकोणते घटक आहेत ते आपण पुढे अभ्यासूया. बघा, त्याच्यामध्ये एक आहे वेतनामध्ये कपात करून श्रमिकांचं शोषण केलं जातं. त्याचबरोबर दुसरा घटक आहे कामाचे तास वाढवून सुद्धा श्रमिकांचं शोषण केलं जातं आणि तिसरा घटक आहे उत्पादन क्षमतेत वाढ करून श्रमिकांचं शोषण केलं जातं. म्हणजे श्रमिकांचं शोषण कसं कसं केलं जातं, तर वेतनामध्ये कपात केली जाते, त्यांना जो मोबदला मिळतो श्रमिकांना, त्यांनी जे काम केलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांचा मोबदला दिला जातो. आपण उत्पादनाचे घटक बघितलेलेच आहेत, त्या उत्पादन घटकांच्या वापराबद्दल त्यांना मोबदला दिला जातो, त्यामधीलच तो श्रमिक हा घटक आहे आणि त्याच्या वापराच्या मोबदल्याबद्दल त्याला वेतनाच्या स्वरूपामध्ये काय मिळत असतं, मूल्य मिळत असतं, म्हणजे वेतन मिळत असतं. मग त्या वेतनामध्येच कपात करून, वेतन कमी करून सुद्धा त्या श्रमिकांचं शोषण केलं जातं किंवा तो जे काम करतोय त्या कामामध्ये कामाचे तास वाढवून सुद्धा श्रमिकांचं शोषण केलं जातं आणि उत्पादन क्षमतेमध्ये वाढ करून सुद्धा श्रमिकांचं शोषण केलं जातं. आता ह्या घटकांची आपण काय करूया, पॉईंटची सविस्तर माहिती घेऊया. बघा, आता पहिला आहे तो वेतनात कपात करून.
आता वेतनामध्ये कपात केली जाते म्हणजे काय केलं जातं, तर श्रमिकांचे कामाचे तास पूर्वी इतकंच ठेवलं जातात. म्हणजे आता समजा दिवसामध्ये तो 8 तास काम करत असेल तर 8 तासच ठेवायचे, पूर्वी इतकंच कामाचं तास ठेवायचं, परंतु त्यांच्या वेतनामध्ये घट करायची. त्या 8 तासामध्ये त्यांना जे वेतन मिळतं त्याच्यामध्ये काय करायची, घट करायची, वेतन कमी करायचं. म्हणजे 8 तासामध्ये समजा त्याला 500 रुपये वेतन मिळत असेल तर 8 तासच ठेवायचे, कामाचे तास 8 तासच ठेवायचे आणि वेतनामध्ये घट करायची. म्हणजे 500 रुपये मिळत असतील तर त्याच्यापैकी 400 रुपयेच द्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये घट करायची. आणि जे शिल्लक राहतील ते काय करायचं, अतिरिक्त मूल्य काय करायचं, स्वतःजवळ ठेवायचं. या पद्धतीने ते काय केलं जातं, श्रमिकांचं शोषण वाढवलं जातं. म्हणजे आधीच त्यांना निर्वाहापाती इतकं वेतन मिळतं, म्हणजे त्यांच्या ज्या जीवनावश्यक गरजा आहेत त्या भागवण्या इतकंच त्यांना वेतन मिळत असतं, ते पण त्याच्यामध्ये सुद्धा काय केले जाते, घट केली जाते. आणि ते घटवल्यामुळं त्यांचा काय होतं, त्याचा परिणाम, प्रतिकूल परिणाम श्रमाच्या पुरवठ्यावर होतो आणि त्यामुळं काय होतं, तिथं श्रमिकांचं शोषण होतं. बघा लक्षात येते का बघा, श्रमिकांचं शोषण वेतनामध्ये कपात करून केलं जातं. म्हणजे काय केलं जातं, तर एक मजुराचं जे कामाचं तास आहेत आहे तेवढंच ठेवायचं, परंतु त्यांना जे वेतन मिळणार आहे त्याच्यामध्ये काय करायची, घट करायची. आणि काय करायचं, त्यामुळे तिथं त्या श्रमिकांचं आर्थिक शोषण होतं. म्हणजे त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या काय होतात, जीवनावश्यक गरजा आहेत त्या पूर्ण करण्यापुरतंच त्यांना वेतन द्यायचं. मग त्यामुळं काय होईल, तर श्रमाच्या पुरवठ्यामध्ये काय होईल, त्याचा प्रतिकूल परिणाम होईल आणि त्यामुळे हा मार्ग तिथं स्वीकारला जात नाही. आता वेतनामध्ये कपात केली तर त्याचा श्रमाच्या पुरवठ्यावर पण परिणाम होणार, त्यामुळे तिथं हा मार्ग तिथं अवलंबला जात नाही, असं कार्ल मार्क्स यांचं मत आहे. मग त्यानंतर दुसरा मुद्दा, दुसरा पॉईंट काय आहे, तर कामाचे तास वाढवून. म्हणजे हा एक मार्ग आहे की कामाचे तास वाढवून श्रमिकांचं शोषण करायचं. आता कामाचे तास वाढवून म्हणजे काय, आता इथं वेतनात कपात केली, कामाचे तास आहेत तसेच ठेवले, परंतु इथं कामाचे तास वाढवायचे. म्हणजे काय करायचं, तर वेतन पूर्वी इतकंच कायम ठेवायचं. वेतन काय करायचं, 500 रुपये जर मिळत असतील दिवसात तर 500 रुपयेच ठेवायचे, परंतु कामाचे तास वाढवायचे. म्हणजे 8 तास काम असेल तर तिथं 9 तास किंवा 10 तास करायचे आणि श्रमिकाकडून काय करायचं, पूर्वीपेक्षा जास्त काम करून घ्यायचं. म्हणजे पूर्वीपेक्षा तिथं काय केलं जातं, जास्त काम करून घेण्यात येतं. म्हणजे वेतन पूर्वी इतकंच कायम ठेवायचं आणि कामाचे तास वाढवायचे, परंतु त्या मानाने त्यांच्या वेतनामध्ये वाढ करण्यात येत नाही. म्हणजे कामाचे तास जेवढे जास्त असतील तेवढे त्यांच्या वेतनामध्ये वाढ करता येत करत नाही. कामाच्या तासात वाढ केल्यामुळे जास्त वेळा जे अधिक उत्पादन होईल त्यामुळे अतिरिक्त मूल्य वाढतं आणि पूर्वीपेक्षा जास्त अतिरिक्त मूल्य निर्माण होतं आणि श्रमिकांचं शोषण वाढतं. बघा इथं काय केलं जातं, वेतनामध्ये कपात केली जाते, कामाचे तास आहे तसेच ठेवले जातात आणि वेतनामध्ये घट केली जाते.
इथं काय केलं जातं, कामाचे तास पूर्वीपेक्षा जास्त वाढवले जातात आणि वेतन काय केलं जातं, तास वाढवले म्हटल्यावरती वेतन सुद्धा वाढवलं जात नाही, तर वेतन आहे तेवढंच ठेवलं जातं आणि तिथं काय केलं जातं, त्यामुळं काय होतं तर श्रमिकांचं शोषण इथं होतं. तिसरा पॉइंट आहे उत्पादन क्षमतेत वाढ करून किंवा उत्पादन तंत्रात सुधारणा केली असते. आता यासाठी उत्पादन तंत्राचा विकास करावा लागतो. उत्पादन क्षमतेत वाढ करण्यासाठी किंवा उत्पादन तंत्रात सुधारणा करण्यासाठी जे उत्पादन तंत्र आहे त्यांचा विकास करावा लागतो. उत्पादन तंत्राच्या विकासामुळे काय होतं तर श्रमशक्तीचं एकूण उत्पादन सुद्धा वाढतं आणि त्यामुळे काय होतं, एकूण उत्पादन मूल्य आणि श्रमिकांचं जे निर्वाह मूल्य आहे यातील फरक काय करतो, वाढत जातो आणि तोच म्हणजे काय अतिरिक्त मूल्य होय आणि तो अतिरिक्त मूल्य काय होत जातो, वाढत जातो. म्हणजे थोडक्यात भांडवलदारामध्ये काय असते, स्पर्धा सुरू असते आणि या स्पर्धेमध्ये पुढे जाण्यासाठी उत्पादनाच्या तंत्रात सुधारणा करणं हा मार्गच काय असतं, योग्य असतो. म्हणजे भांडवलदार जे आहे त्यांच्यामध्ये स्पर्धा सुरू असते आणि ते स्पर्धेत पुढे जाण्यासाठी जी उत्पादन तंत्र आहेत किंवा उत्पादन क्षमता आहे त्याच्यामध्ये वाढ करावी लागते किंवा त्याच्यामध्ये सुधारणा करावी लागते आणि ती सुधारणा तीच काय होते त्या भांडवलदारांसाठी योग्य असते. कारण नवीन सुधारणामुळे, नवीन तंत्रामुळे काय होतं, जे वाढलेल्या उत्पादकतेमुळे उत्पादनाचा खर्च सुद्धा काय होतो, घटतो आणि किंमत मात्र काय होते तिथं कमी वेगाने घटत असते. आणि जेव्हा इतर भांडवलदार सुद्धा त्या मार्गाचा अवलंब करतात तेव्हाच किंमत घटायला सुरू होते. म्हणजे एक भांडवलदार तिथं जर तंत्रात सुधारणा केली तर त्यावेळेला इतर भांडवलदार ते काय असतात त्याच्यापेक्षा पाठीमागं असतात, त्यामुळं हा काय होत भांडवलदार पुढे जाऊ शकतो. आणि जर जेव्हा इतर भांडवलदार त्याच्या बरोबरीनं यायला लागतात तेव्हाच काय व्हायला लागते, तिथं किंमत घटायला सुरू होते. म्हणजे इतर भांडवलदार सुद्धा त्या मार्गाचा जेव्हा अवलंब करतात तेव्हाच किंमत घटायला सुरू होते आणि त्यामुळं जो प्रथम जो भांडवलदार नवीन तंत्र लागू करतो त्याला अतिरिक्त मूल्याचा लाभ होतो आणि तो काय होतो, स्पर्धेमध्ये पुढे जातो. म्हणजे ह्या तंत्राचा वापर केल्यामुळे तिथं काय होतं, ह्या तंत्राचा वापर केल्यामुळे तिथं अतिरिक्त मूल्य निर्माण होतं आणि अतिरिक्त मूल्य निर्माण झाल्यामुळे तिथं काय होतं, श्रमिकांचं शोषण होत असतं. म्हणजे ह्या प्रमुख तीन घटकांच्या आधारे श्रमिकांचं काय केलं जातं, आर्थिक शोषण भांडवलदार करत असतो. त्याचबरोबर या मार्गाव्यतिरिक्त स्त्रिया आणि बालकामगारांना कामावर ठेवून सुद्धा त्यांना अत्यंत कमी वेतन देऊन सुद्धा भांडवलदार काय करत असतात, आर्थिक शोषण करत असतात. म्हणजे थोडक्यात तुम्हाला ह्या तीन घटकांच्या आधारे श्रमिकांचं शोषण कसं भांडवलदार करत असतो हे लक्षात आलं असेल. त्यानंतर पुढचा पॉइंट आहे बघा, भांडवलाचे प्रकार, टाइप्स ऑफ कॅपिटल. आता याच्यामध्ये कार्ल मार्क्स यांनी जो अतिरिक्त मूल्य सिद्धांत सांगितलेला आहे त्याच्यामध्ये जे भांडवल आहे ते भांडवल बदलतं.
भांडवल काय होत असतं, बदलत असतं. म्हणजे काय होतं, भांडवलदाराला जो नफा मिळत असतो तो काय असतो, वाढत असतो. म्हणजे तो जो जेवढा त्या श्रमिकांच्या वेतनामध्ये घट करेल तेवढं जे अतिरिक्त मूल्य निर्माण होईल ते भांडवलदार काय करत असतो, स्वतःजवळ ठेवून घेत असतो. म्हणजे अतिरिक्त मूल्याचं विश्लेषण करताना कार्ल मार्क्सने काय केलेलं आहे, तर भांडवलाचे हे दोन प्रकार सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये एक आहे तो म्हणजे स्थिर भांडवल आणि दुसरा आहे तो बदलते भांडवल. आता हे दोन्ही आपण व्याख्या सहित काय करूया, समजावून घेऊया. मग आता स्थिर भांडवल, स्थिर भांडवल म्हणजे काय, तर जे भांडवल कच्चा माल, यंत्रसामग्री, भांडवली वस्तू ही इत्यादी आवश्यक उत्पादन साधनांसाठी वापरलं जातं ते भांडवल म्हणजेच काय, स्थिर भांडवल. म्हणजे जे बघा स्थिर भांडवल म्हणजे काय, याच्यामध्ये काय होत नाही, बदल होत नाही. म्हणजे कच्चा माल असेल, यंत्रसामग्री असेल, भांडवली वस्तू असतील यांचा समावेश कशात होतो, या स्थिर भांडवलामध्ये होतो. आणि बदलते भांडवल याला चल भांडवल असंही म्हटलं जातं किंवा खेळते भांडवल असंही म्हटलं जातं. हे बदलते भांडवल म्हणजेच काय, तर श्रमिकांना त्यांच्या श्रमाचा मोबदला देण्यासाठी जे भांडवल वापरलं जातं त्या भांडवलाला बदलते भांडवल म्हटलं जातं. बघा स्थिर भांडवल आणि बदलते भांडवल दोन्हीतला फरक पण लक्षात घ्या. स्थिर भांडवल म्हणजे काय, तर कच्चा माल, यंत्रसामग्री, भांडवली वस्तू यांचा समावेश या स्थिर भांडवलामध्ये होतो. आणि बदलते भांडवल म्हणजेच काय, तर जे श्रमिकाला जो मोबदला म्हणून दिलं जातं, श्रमिकांनी त्याच्या श्रमाचा मोबदला म्हणून जे देण्याकरता जे भांडवल वापरलं जातं त्या भांडवलाला बदलते भांडवल असं म्हटलं जातं. म्हणजेच विविध सामग्रीचं मूल्य आणि घसारा म्हणजेच स्थिर भांडवल. उत्पादनासाठी वापरलेल्या यंत्राचं किंवा कच्च्या मालाचं मूल्य म्हणजेच काय, स्थिर भांडवल. तर उत्पादन प्रक्रियेत भांडवलाचं मूल्य, श्रमिकांना जे मूल्य दिलं जातं उत्पादन प्रक्रियेमध्ये ज्या श्रमिकांना श्रमाचा मोबदला म्हणून दिलं जातं ते काय आहे, बदलते भांडवल आहे. आणि उत्पादन प्रक्रियेत या भांडवलाचे मूल्य बदलत असते. म्हणजे मार्क्स यांच्या मते या बदलत्या किंवा खेळत्या भांडवलामुळे अतिरिक्त मूल्य निर्माण होतं. स्थिर भांडवलामुळे अतिरिक्त मूल्य निर्माण होत नाही. हे काय असतं, स्थिर असतं. याच्यामध्ये भांडवलदाराला बघा आपण अतिरिक्त मूल्य म्हणजे काय ही संकल्पना अभ्यासतानाच पाहिलेलं आहे की स्थिर भांडवल याच्यामध्ये भांडवलदाराला त्याची जी रक्कम असेल ती खरेदी करताना, म्हणजे कच्चा माल असेल, यंत्रसामग्री असेल, हे खरेदी करताना त्याचं जे मूल्य असेल ते मूल्य त्या भांडवलदाराला द्यावंच लागतं, त्याच्यामध्ये तो घट करत नाही. त्यामुळं हे स्थिर भांडवल कसं असतं, तर स्थिर असतं. म्हणजे भांडवलाचे मूल्य उत्पादन प्रक्रियेत इथं स्थिर राहतं, त्यामुळे इथं अतिरिक्त मूल्य निर्माण होत नाही. कारण भांडवलाला जेवढं याचं मूल्य असेल तेवढं तिथं द्यावंच लागतं. परंतु बदलत्या भांडवलामध्ये किंवा चल भांडवलामध्ये असं होत नाही. याच्यामध्ये काय होतं, हे तर श्रमाचा मोबदला असतो, श्रमिकांचा मोबदला असतो, त्यामुळे इथं काय होतं, भांडवलदारांना ह्याच्यामध्ये अतिरिक्त मूल्य मिळत असतं.
म्हणजे ह्या बदलत्या भांडवलामुळं, खेळत्या भांडवलामुळं अतिरिक्त मूल्य निर्माण होतं. म्हणजे थोडक्यात उत्पादनात वापरलेल्या श्रमशक्तीचं मूल्य म्हणजेच काय, तर बदलते भांडवल होय. आणि जे उत्पादनामध्ये जे कच्चा माल, यंत्रसामग्री असेल ते मूल्य, त्याचं जे मूल्य म्हणजेच काय, स्थिर भांडवल होय. थोडक्यात दोन्ही संकल्पना तुम्हाला लक्षात आल्या असतील बघा, स्थिर भांडवल आणि बदलते भांडवल. स्थिर भांडवल म्हणजेच काय, कच्चा माल, यंत्रसामग्री किंवा भांडवली वस्तू यांच्यासाठी जे आवश्यक उत्पादन साधनांसाठी जे वापरलं जातं त्याला स्थिर भांडवल म्हणतात. आणि बदलते भांडवल म्हणजेच काय, तर जे श्रमिक आहेत ते त्यांच्या मोबदला, त्या श्रमिकांचा मोबदला देण्यासाठी जे भांडवल वापरलं जातं त्याला बदलते भांडवल म्हटलं जातं. स्थिर भांडवलामध्ये अतिरिक्त मूल्य निर्माण होत नाही. भांडवलदारांना जेवढं याचं मूल्य असेल, याचं बाजार मूल्य जेवढं असेल तेवढं भांडवलदाराला इथं द्यावंच लागतं. परंतु बदलत्या भांडवलामध्ये का होत नाही, इथं अतिरिक्त मूल्य निर्माण होतं. इथं भांडवलदार काय करतो, इथं जेवढं मूल्य द्यावयाचं आहे तेवढं देत नाही. त्याच्यामध्ये काय करत असतो तो कमी मूल्य ह्या चल भांडवलामध्ये किंवा खेळत्या भांडवलामध्ये देत असतो आणि जे शिल्लक राहील ते अतिरिक्त मूल्य म्हणून काय करत असतो तो स्वतःजवळ ठेवत असतो. म्हणजे बदलत्या भांडवलामध्ये काय होत असतं, अतिरिक्त मूल्य निर्माण होतं. थोडक्यात तुम्हाला लक्षात आलं असेल. म्हणजे मार्क्स काय म्हणतात की हे जे दोन स्थिर भांडवल आणि बदलते भांडवल आहेत याच्या व्यतिरिक्त सुद्धा विशिष्ट कालखंडामध्ये अर्थव्यवस्थेमध्ये जे उत्पादित केलेल्या उत्पादनाचे मूल्य आहे ते तीन घटकांच्या बेरजे एवढं असतं. आता तीन घटक कोणकोणते बघा, मार्क्स काय म्हणतात की जे अर्थव्यवस्थेमध्ये जे उत्पादित केलेले उत्पादनाचं मूल्य आहे ते तीन घटकांच्या बेरजे एवढं असतं. आता तीन घटक कोणकोणते, तर त्याच्यातला एक आहे तो स्थिर भांडवल आणि दुसरा आहे तो बदलते भांडवल आणि तिसरा घटक आहे तो म्हणजे अतिरिक्त मूल्य, सरप्लस व्हॅल्यू. आता अतिरिक्त मूल्य म्हणजे काय आपण पाहिलेलंच आहे, म्हणजे श्रमिकांच्या उत्पादन साधनावरती भांडवलदाराची मालकी असते. श्रमिक भांडवलदाराला आपले काय करतात, श्रम विकतात. श्रमिक काय करतात, भांडवलदाराला आपलं श्रम विकतात आणि भांडवलदार काय करतो, तर श्रमिकांना केवळ उदरनिर्वाहापुरतंच, त्यांच्या गरजा भागण्यापुरतंच वेतन देतो आणि श्रमिकाला त्याच्या कामाचा पूर्ण मोबदला देत नाही. त्यामुळे काय होतं, तर अतिरिक्त मूल्य निर्माण होतं आणि अतिरिक्त मूल्य जितकं अधिक असेल, जितका जास्त राहील तितकंच त्या श्रमिकांची पिळवणूक होते आणि तितकंच त्या भांडवलदारांचा नफा जास्त होतो. म्हणजे थोडक्यात श्रमिकांच्या वेतनापेक्षा त्यांचा अधिक काय होतं, निर्माण केलेलं मूल्य म्हणजेच काय, अतिरिक्त मूल्य होय. मग कार्ल मार्क्स काय म्हणतात की हे जे स्थिर भांडवल आहे आणि बदलते भांडवल आणि अतिरिक्त मूल्य ह्या तिघांच्या बेरजे एवढं त्या उत्पादित केलेल्या उत्पादनाचं मूल्य असतं. म्हणजे आता हे थोडक्यात आपण सूत्र रूपाने सुद्धा समजावून घेऊ.
बघा, उत्पादनाचे एकूण मूल्य म्हणजेच काय, तर स्थिर भांडवल प्लस बदलते भांडवल प्लस अतिरिक्त मूल्य. ओ बरोबर C plus V plus S, या तिघांची बेरीज म्हणजेच काय, उत्पादनाचे एकूण मूल्य. तुम्हाला थोडक्यात ही कन्सेप्ट लक्षात आली असेल. आता आपण स्थिर भांडवल, बदलते भांडवल आणि अतिरिक्त मूल्य ह्या दोन्ही संकल्पना बघितल्या. आता स्थिर भांडवल आणि बदलते भांडवल तुम्हाला लक्षात आले असतील कन्सेप्ट. आता ते उदाहरणाद्वारे सुद्धा आपण समजावून घेऊ. बघा, आता हा टेबल आहे. बघा, उदाहरण तिथं समजावून सांगते. टेबल आहे, या टेबलासाठी लागणारा कच्चा माल म्हणजे जी लाकूड असेल, ते जो कच्चा माल लागणार आहे तो कच्चा माल म्हणजेच काय, स्थिर भांडवल. आणि त्याच्यासाठी जे लागणारं मूल्य असेल ते तेवढं मूल्य तो भांडवलदार काय करत असतो, देत असतो, त्याच्यामध्ये तो घट करत नाही. परंतु तो जो कच्चा माल खरेदी केल्यानंतर त्याच्यावरती प्रक्रिया करून हा जो टेबल बनवलेला आहे, म्हणजे हा टेबल कोण बनवणार, तर श्रमिक बनवणार, कामगार बनवणार. मग त्या श्रमिकाला किंवा कामगाराला जे मूल्य दिलं जातं त्याच्यामध्ये काय केली जाते, घट केली जाते. म्हणजे ह्या टेबलाचं जर मूल्य समजा 400 रुपये असेल तर त्या श्रमिकाला फक्त 300 रुपयेच दिलं जातं आणि 100 रुपये काय करतो तो भांडवलदार स्वतःजवळ ठेवतो. मग हा जो कच्चा माल आहे, या टेबल बनवण्यासाठी जो लागणारा कच्चा माल आहे त्याला काय म्हणायचं, स्थिर भांडवल म्हणायचं. आणि हा टेबल जो बनवणारा आहे तो श्रमिक असतो आणि तो बनवल्याबद्दल त्याला जो मोबदला दिला जातो त्याला काय म्हणायचं, बदलते भांडवल. आणि त्या बदलत्या भांडवलामधूनच अतिरिक्त मूल्य निर्माण होतं. त्यानंतर आणखी एक उदाहरण समजावून घेऊ. बघा, केक आहे. आता केक वेगवेगळ्या फ्लेवरचे केक बाजारामध्ये विकत मिळतात किंवा घरी पण बनवले जातात. आता हा केक बनवण्यासाठी जो लागणारा कच्चा माल आहे, जी यंत्रसामग्री आहे, मग त्याच्यामध्ये असेल पॅन असेल किंवा टर्न टेबल असेल, वेगवेगळे प्रीमिक्स असतील किंवा नोझल असेल, हे खरेदी करण्यासाठी भांडवलदाराला ह्याची जी बाजार मूल्य असेल, ह्याची जी किंमत असेल, ही किंमत त्याला द्यावीच लागते. याच्यामध्ये तो घट करत नाही. याची समजा काय 1000 रुपये असेल, 2000 रुपये किंमत असेल तर तो भांडवलदार वर्ग काय करतो, ह्याची जेवढी किंमत असेल ती तिथं देत असतो, तिथं काय करत नाही, पिळवणूक करत नाही. परंतु ते साहित्य हे हा कच्चा माल खरेदी केल्यानंतर ते काय केलं जातं, इथं समजा केक बनवलेला आहे, केक बनवणारा जो व्यक्ती असेल, जो श्रमिक असेल, तर त्याला काय, त्याची मात्र काय केली जाते, तिथं पिळवणूक केली जाते, म्हणजे त्याचं आर्थिक शोषण केलं जातं. कसं केलं जातं, तर हा केक बनवल्यानंतर हा केक ह्याचं बाजार मूल्य समजा जर 500 रुपये असेल तर 500 रुपये हे पूर्णपणे त्या श्रमिकाला मिळायला पाहिजेत, ज्यानं बनवलेला केक बनवलेला आहे त्याला मिळायला पाहिजेत, परंतु त्याला मिळत नाहीत. भांडवलदार वर्ग काय करतो, त्याच्यापैकी 500 रुपयेपैकी काहीच रक्कम म्हणजे समजा 300 असेल किंवा 400 रुपये असेल तो त्या श्रमिकाला देतो, केक बनवल्याबद्दल त्याचा मोबदला म्हणून देतो आणि जे शिल्लक राहतं तो स्वतःजवळ अतिरिक्त मूल्य म्हणून ठेवतो. पण कार्ल मार्क्स काय म्हणतात, ह्याची जी किंमत असेल, समजा 500 रुपये बाजार मूल्य असेल तर ती पूर्णच्या पूर्ण ह्या श्रमिकाला मिळायला पाहिजे, परंतु तशी मिळत नाही. त्यामुळे तिथं काय होतं, त्या श्रमिकाचं शोषण होतं, आर्थिक शोषण होतं. अशा पद्धतीनं काय केलेलं आहे कार्ल मार्क्स यांनी, श्रमिकांचं शोषण भांडवलदार वर्ग कसा करतो हे अतिरिक्त मूल्य सिद्धांताच्या सहाय्यानं स्पष्ट केलेलं आहे. थोडक्यात तुम्हाला ह्या आजच्या व्हिडिओमधील श्रमिकांचं शोषण कसं केलं जातं ते आणि भांडवलाचे प्रकार व्याख्या आणि उदाहरणाद्वारे थोडक्यात समजलेलं असेल. आता याच्या पुढे ह्या सिद्धांतामध्ये कार्ल मार्क्स यांनी काय सांगितलेलं आहे, तर अतिरिक्त मूल्याचा दर. आता अतिरिक्त मूल्य कसं काढलं ते बघितलं आपण. आता त्या मूल्याचा दर कसा काढला जातो, रेट ऑफ सरप्लस व्हॅल्यू कसं काढलं जातं ते आपण काय करणार आहोत, पुढील व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. म्हणजे ह्या सिद्धांतामधील पुढचा जो भाग आहे तो पुढील व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. थोडक्यात ह्या आजच्या व्हिडिओमधील तुम्हाला दोन संकल्पना लक्षात आल्या असतील. धन्यवाद.